नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा इंग्रजी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण इंग्रजीची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षासाठी उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला यावर्षी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. असेच प्रश्न आपल्याला विचारले जाणार आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा. सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्या वहीत लिहून ठेवा, सोडवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता आठवीच्या वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर त्या सरावासाठी सोडवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा इयत्ता आठवीची. त्यात आपल्याला सर्व प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने सहजगत्या उपलब्ध होतील. या व्यतिरिक्त आपल्याला काही हवं असेल तर कमेंट करा.
इयत्ता आठवी इंग्रजी तृतीय भाषा. सर्व मराठी मीडियमच्या मुलांचा हा इंग्रजीचा पेपर आहे. इयत्ता आठवीच्या मुलांचा पायाभूत चाचणीचा, Standard 8 Baseline Test, subject English. ही प्रश्नपत्रिका एकूण 60 गुणांची आहे. त्यात 10 गुण हे ओरल सेक्शनसाठी आहेत आणि 50 गुण हे लेखी कामासाठी. काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या पहा आणि मग आपल्याला पेपर सोडवायचा आहे. ओरल सेक्शनसाठी विचारलेला पहिला प्रश्न, Listen to the story and answer the questions. दिलेली स्टोरी वाचायची, ऐकायची आणि त्यानंतर त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं तोंडी सांगायची आहेत. बघा ती स्टोरी आणि त्यावर आधारित प्रश्न. एकूण 4 गुणांचा हा प्रश्न आहे आपला. 6 प्रश्नांपैकी कोणत्याही 4 प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित द्यायची आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न, तुम्हाला दिलेला एक पॅसेज वाचायचा आहे आणि त्यानंतर त्या पॅसेजवर आधारित 5 वाक्य आपण या ठिकाणी लिहायची आहेत आपल्या भाषेमध्ये. त्यानंतर दुसरा विभाग रायटिंग सेक्शनसाठी क्वेश्चन नंबर 3. एकूण 50 गुणांचा हा विभाग आहे. त्यातला तिसरा प्रश्न हा 8 गुणांसाठी आहे आणि त्यात वेगवेगळे उपप्रश्न विचारलेले आहेत. बघा ते सर्व प्रश्न आणि त्यांची उत्तरं या ठिकाणी दिल्याप्रमाणे व्यवस्थित वहीत लिहून ठेवा, म्हणजे आपल्याला आलेला पेपर सोपा जाईल. असे सर्व प्रश्न आपल्याला येतील, व्यवस्थित सराव करा. त्यानंतर क्वेश्चन नंबर 4 6 गुणांसाठी. दिलेलं चित्र पाहायचे आणि त्या चित्रासंदर्भात 2 शब्द आपल्याला लिहायचे आहेत. रिलेटेड शब्द हवेत, कोणतेही लिहिले तरी चालतील. त्यानंतर क्वेश्चन नंबर 5 5 गुणांसाठी. 5 वाक्य आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत आणि कंसात 5 शब्द आहेत. त्यातले अचूक शब्द आपण या ठिकाणी रिकाम्या जागी टाकायचे आहेत. बघा सर्व रिकाम्या जागा कंप्लीट करून दिलेल्या आहेत. वरती पाचही शब्दांच्या जवळ तो शब्द कोणत्या गाळलेल्या जागेमध्ये ते दिलेले आहे. प्रेशर 1 पहिली गाळलेल्या जागेचं आहे, त्यानंतर चौथ्या गाळलेल्या जागा, नंतर 3 5 2. अचूक शब्द टाका आणि 5 गुण मिळवा. Question number 6, read the passage and do as directed. 4 गुणांसाठी दिलेला पॅसेज वाचायचा आहे आणि त्यानंतर सूचनेप्रमाणे आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. बघा या पॅसेजवर आधारित 4 वाक्य तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहेत, त्यांचा आपल्याला क्रम लावायचा आहे, अरेंज करायचे ते विधानं. बघा सगळ्यात आधी दुसरं विधान लिहायचं आहे, त्यानंतर चौथं लिहायचं आहे, नंतर पहिलं लिहायचं आहे आणि मग तिसरं लिहायचं. त्यानंतर पुढचा प्रश्न 7 गुणांसाठी, त्यात आपल्याला एक पोयम दिलेली आहे, ती वाचायची आहे आणि त्यावर आधारित दिलेली कृती याप्रमाणे सोडवायची. पुढचा प्रश्न त्याच पोयमवर आधारित, रॅमिंग वर्ड्स लिहायचे आहेत कवितेतले. प्रश्न आठव्यामध्ये आपल्याला एक उतारा दिलेला आहे गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांचा, तो आपण वाचायचा आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित विचारलेल्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा ते उत्तरं. पुढचा प्रश्न, स्कूल ॲडमिशन फॉर्म भरायचा आहे आपल्याला. या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव टाका, तुमची माहिती भरा. इथं नमुना दाखल एक नाव टाकलेलं आहे. त्यानंतर 10वा प्रश्न, पिक्चर दिलेला आहे, ऑब्झर्व करायचा आहे तो आणि त्यावर आधारित 4-5 लाईन लिहायच्या आहेत याप्रमाणे. 11वा प्रश्न, Complete the given sentence. या ठिकाणी पण माय नेम is, तुम्ही तुमचं नाव लिहा, बाकीच्या माहिती जसल्या तशी. शेवटचा प्रश्न 12वा त्या ट्रान्सलेशनसाठी आहे. दिलेल्या वाक्याचं मराठी भाषेमध्ये भाषांतर करायचं आहे. बघा, पहिलं वाक्य, My school name is Adarsh Vidyalaya. माझ्या शाळेचे नाव आदर्श विद्यालय आहे असं लिहा. दुसरं, Friend in need is a friend in need. संकट समयी कामी येतो तोच खरा मित्र. अशा पद्धतीने दिलेली वाक्य कंप्लीट करायची आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची इंग्रजी विषयाची तृतीय भाषेची बेसलाईन टेस्टची क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी उत्तरासहित अभ्यासलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.